मी तुम्हाला भारतातले सर्व राज्याचे राजधानी सांगतो.
आंध्र प्रदेशची, आ अरुणाचल प्रदेशची, आसामची, बिहारची, छत्तीसगडची, गोव्याची, गुजरातची, हरियाणाची,
हैदराबाद, इटानगर, गुवाहाटी, पटना, रायपूर, पणजी, गांधीनगर, चंदीगड,
हिमाचल प्रदेशची,
शिमला,
तेलंगणाची, झारखंडची,
हैदराबाद, रा रांची,
कर्नाटकची,
बेंगलुरू,
केरळची, मध्य प्रदेशची, महाराष्ट्राची, महाराष्ट्राची, मणिपूरची, मेघालयाची, मिझोरामची, नागालँडची,
तिरुवनंतपुरम, भोपाल, मुं मुंबई, इम्फाळ, शिलाँग, ऐजवाल, कोहिमा,
ओडिसाची, पंजाबची,
भुवनेश्वर, ग चंदीगड,
राजस्थानची,
जयपूर, गँगटॉक,
सिक्कीमची, तमिळनाडूची, त्रिपुरा तमिळनाडूची, त्रिपुराची,
चेन्नई, चेन्नई, आगरतला,
उत्तर प्रदेशची, उत्तराखंडची
लखनौ, देहरादून,
आणि पश्चिम बंगालची.
कोलकाता.
वाव, छान.